झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये व झुंजार SC 37 news Osmanabad या ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 27 ऑगस्ट 2025च्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. गणरायाचे झाले मोठ्या जल्लोषात आगमन. आज सकाळपासूनच आकर्षक मूर्त्या खरेदीसाठी बाजारपेठ गजबजली. बस स्थानकासमोर मोठी गर्दी उसळली. लोहारा शहरात आई उमाबाई रणसूर यांच्या शेतीच्या वादातून मुलगा सौदागर रणसूर व त्याची पत्नी पूजा रणसूर यांनी आईस मारहाण करून खून करून आत्महत्येचा बनाव केल्याप्रकरणी महेश रणसूर यांनी फिर्याद दिल्यावरून पोलिसांनी केला गुन्हा दाखल. लोहारा पोलिसात व शहरामध्ये उडाली खळबळ. मराठवाड्याच्या हक्काचे पाणी मुख्यमंत्री यांनी प्राधान्याने घेतले आहे मनावर. पश्चिम सांगली व इतर भागातील पुराचे पाणी मराठवाड्याकडे जागतिक बँकेच्या मदतीने घेतले जाणार. प्रकल्पचे राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितले. जलसंपदा पाटबंधारे विभागात बैठक घेऊन जीवनरेखा. उमरगा शहरातील गॅस कटरने तिजोरी कापून नाई चाकूर येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या 11 लाख रुपये दरोडेखोरांनी केले लंपास. पोलिसांनी समोर भले मोठे केले आव्हान उभे. वडगाव सिद्धेश्वर येथील बाळासाहेब मोरे यांचे खोटे लग्न लावून 1.25 लाख रुपयाला चुना लावल्याबाबत सातारा व मुंबई येथील एका महिलेसह 5 जणांविरोधात धाराशिव उस्मानाबाद शहर पोलीस ठाणा येथे झाला गुन्हा दाखल. भूम तालुक्यात 15 वर्षीय मुलीवर लग्नाचे आमिष दाखवून केला अत्याचार. मुलीच्या आईने भूम पोलिसात केली तक्रार केली असता पोस्को गुन्हा झाला दाखल. सार्वजनिक ग्रंथालय उत्कृष्ट ग्रंथालय व ग्रंथमित्र पुरस्कारासाठी 30 सप्टेंबर 2025पर्यंत सार्वजनिक ग्रंथालयांनी अर्ज करण्याचे उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या ग्रंथालयातर्फे केले आवाहन. वडगाव जहागीर येथे दारू पिण्याच्या कारणासाठी पैसे दिले नाही म्हणून एकाने आवळला गळा व केली मारहाण. गाडवे यांच्या तक्रारीवरून शिंदे या आरोपीवर येरमाळा पोलिसांनी केला गुन्हा दाखल.
तुळजापूर येथे कुंभार गल्ली येथे संत सेना महाराज नाभिक समाजाच्या सभागृहाचे भूमिपूजन आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या हस्ते पार पडले. धाराशिव शहरात वाहतूक पोलीस प्रशासन सुस्त. बसस्थानकासमोर बेशिस्त वाहनावर कारवाईसाठी चक्क डोळेझाक. वरिष्ठांनी चौकशी करावी, त्रस्त नागरिकांनी केली मागणी. या होत्या उस्मानाबाद, धाराशिव व परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.